बीडचं पालकमंत्री पद मिळाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस बीड जिल्ह्यात हळूहळू पाय रोवू पाहतंय का? हा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. कारण काय तर राजाभाऊ मुंडे हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतात, यासोबतच त्यांचे पुत्र बाबरी मुंडे यांचंही नाव घेतलं जाते. राजाभाऊ मुंडे हे बीड जिल्हा बँकेच्या कथित कोट्यावधीच्या घोटाळ्यात संशयित म्हणून चर्चेत आलेलं नाव, तरी सुद्धा त्यांना पक्षात घेण्याचा निर्णय अजित पवारांनी का घेतला? हे केवळ स्थानिक गणित आहे की अजित पवारांचा डाव? चला यावरच सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. गेल्या 35 वर्षापासून दिवंगत गोपीनाथ मुंडे आणि त्यांच्या पश्चात पंकजा मुंडे यांच्यासोबत असलेले ज्येष्ठ नेते राजाभाऊ मुंडे आणि त्यांचे चिरंजीव बाबरी मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात प्रवेश निश्चित केलाय. आमदार प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वात मुंबईत अजित पवार यांची भेट घेऊन हा पक्ष प्रवेश निश्चित करण्यात आलाय. आता मी मेन मुद्द्यावर येते. बीड तसा भाजपचाच बालेकिल्ला बरं का, म्हणजे मुंडेंनी येथे भाजप वाढवली, रुजवली आणि त्यांच्यानंतर धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे यांच्या हातात बीड जिल्हा राहिला असं म्हणलं तरी काय हरकत नाही. पण एकीकडे पंकजा मुंडेंचा लोकसभेला झालेला पराभव, दुसरीकडे धनंजय मुंडे वादात अडकले. म्हणजे कोणत्या ना कोणत्या कारणानं बीडवरची मुंडे घराण्याची ताकद कमी होत असताना अजितदादा या न त्या मार्गानं बीडमध्ये एंट्री करू पाहतायत का? आता मी असं म्हणण्याचं कारण म्हणजे राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडेंचा येत्या 7 तारखेला अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होणारा प्रवेश. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस बीडमध्ये आपली ताकद वाढवू पाहतीये का? आता त्याच्याबद्दल तर आपण बोलूच, पण याआधी बीडमध्ये गेल्या काही दिवसात किती भाजपातील लोकांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय किंवा बीडमधील लोकांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय यावर नजर फिरवूयात. क्षीरसागर कुटुंबामध्ये फूट पडल्यानंतर योगेश क्षीरसागर यांनी चुलते जयदत्त क्षीरसागर यांच्यासोबत बंड करून धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात अजित पवार गटात प्रवेश केला. त्यानंतर बीड शहरातील अमर नायकवडे आणि फारुख पटेल या दोघांनी अमरसिंह पंडित यांच्या नेतृत्वात ही अजित पवार गटात प्रवेश केला. त्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटातून निजाम शेख यांनी देखील प्रवेश केला आणि आता प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वात राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे हे देखील लवकरच प्रवेश करणार आहेत. आता आपण बोलूयात राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांच्याबद्दल. पण तुम्हाला माहिती आहे का की बाबरी मुंडे यांचं नाव म्हणजे असं किंवा बाबरी मुंडे असं का पडलं? त्याच्या मागे एक रंजक स्टोरी आहे. खरं तर बाबरी मुंडे यांचा जन्म बाबरी मशीद पाडण्याच्या आधीचा असला तरी त्यांच्या जन्मानंतरच बाबरी मशीद पडली गेली आणि देशभरात मोठा तणाव व दंगली उसळल्या. याच पार्श्वभूमीवर त्यांच्या घरच्यांनी मस्करीत गमती गमतीत त्यांचं नाव बाबरी ठेवलं.
खरं नाव फुलचंद असलं तरी गावकऱ्यांनी आणि नातेवाईकांनी त्यांना हसत हसत बाबरी म्हणून हाक मारायला सुरुवात केली आणि हळूहळू तेच नाव इतकं रूढ झालं की आज राजाभाऊ मुंडे यांचा मुलगा बाबरी मुंडे याच नावानं ओळखला जातो. खरं तर राजाभाऊ मुंडे हे गोपीनाथ मुंडे यांचे सहकारी. वडवणी तालुक्यातील माजी आमदार केशवराव आंधळे व राजाभाऊ मुंडे हे त्यांचे प्रमुख सहकारी होते. वडवणी तालुका निर्मितीमध्ये झालेल्या आंदोलनात राजाभाऊ मुंडेंनी हिरिहिरीने सहभाग घेतला होता. राजाभाऊ मुंडे हे गोपीनाथ मुंडे यांच्या काळात बीड जिल्हा बँकेचे अध्यक्ष होते. त्याच काळात या बँकेत कोट्यावधी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचं समोर आलं. बरं, केवळ राजाभाऊ मुंडेच नव्हे तर त्यांचे पुत्र बाबरी मुंडेंवरही या प्रकरणी गुन्हा दाखल झाला. या प्रकरणात दोघांना काही काळासाठी तुरुंगवासही भोगावा लागलाय. असं म्हटलं जातं की एकेकाळी मराठवाड्यात अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या बीड जिल्हा बँकेची अवस्था याच काळात रसातळाला गेली. घोटाळ्यानंतर बँकेची आर्थिक स्थिती इतकी ढासळली की अजूनही ती सावरलेली नाहीये. गोपीनाथ मुंडे यांचे कट्टर समर्थक म्हणून राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांची ओळख होते. मात्र घोटाळ्यानंतरच्या काळात तुरुंगातून बाहेर आल्यानंतर वडवणी नगरपंचायतीची स्थापना झाली. नगरपंचायत अस्तित्वात आल्यानंतर त्याच्या पहिल्या नगराध्यक्षपदी राजाभाऊ मुंडे यांच्या पत्नी म्हणजेच बाबरी मुंडे यांच्या आई निवडून आल्या. वडवणी तालुक्यात राजाभाऊ मुंडे यांचा चांगला दरारा होता. याच राजकीय ताकदीचा वापर करत त्यांनी वडवणी नगरपंचायत आणि आसपासच्या जिल्हा परिषद गटांवर आपला प्रभाव मजबूत केला. पुढे हेच काम बाबरी मुंडे सांभाळू लागले आणि पंकजा मुंडे यांचे निकटवर्तीय म्हणून देखील ते ओळखू जाऊ लागले. मात्र राजकीय घोडदौड त्यांची कायम राहिली नाही. वडवणीच्या नगरपंचायतीच्या दुसऱ्या निवडणुकीत राजाभाऊ मुंडे गटाला मोठा पराभव पत्करावा लागला. शिवाय पंकजा मुंडे यांच्याशीही त्यांचं बिनसलं. बाबरी मुंडेंना माजलगाव मतदारसंघातून यावेळची 2024ची विधानसभा निवडणूक लढवायची होती, पण महायुतीत ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटली. मग नाराज झालेल्या बाबरींनी अपक्ष निवडणूक लढवली आणि आता तेच राष्ट्रवादीत प्रवेश करतात. पण ज्यांचं नाव कधी घोटाळ्यात कधी वादात आलं तेच बाबरी मुंडे आणि त्यांचे वडील राजाभाऊ मुंडे आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. मग याच निमित्तानं काही थेट प्रश्न आपण विचारूयात. अजित पवार नेहमी सांगतात, आमच्या पक्षात भ्रष्टाचार किंवा काम नीट न करणाऱ्यांना स्थान नाही. मग ज्या मुंडे पितापुत्रांनी बीड जिल्हा बँकेतील कोट्यावधीच्या घोटाळ्यात तुरुंगवास भोगलाय अशा नेत्यांना पक्षात सामावून घेणे हा नेमका कोणता संदेश आहे? धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला, कोकाटांचं मंत्रिपद बदलण्यात आलं, सूरज चव्हाणचाही राजीनामा घेण्यात आला आणि हे सगळं पक्षाची शिस्त टिकवण्यासाठी असं कारणही देण्यात आलं. मग त्याचवेळी अशा वादग्रस्त नेत्याचा प्रवेश हा कुठल्या तत्वाला धरून राष्ट्रवादीत करण्यात आलाय? महायुतीचं भागीदार असलो तरी मग दुसऱ्या पक्षातील नेते आपल्या पक्षातून सामावून घेणं हे कोणासाठी? बीडमध्ये आपलं स्थान मजबूत करणं हेच कारण आहे का?
आता अजित पवार बीडचेही दादा होण्याचा प्रयत्न करतात का, की मग काहीतरी वेगळं शिस्त आहे? आणि मुंडे पितापुत्रांनी भाजपमधून बाहेर पडून मित्रपक्ष असणाऱ्या राष्ट्रवादीतच का बरं प्रवेश केला असेल? यांचा म्हणजे मुंडे पितापुत्रांचा हा राजकीय युटर्न तुम्हाला काय सांगून जातो? तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.